नमस्कार, मी प्रतीक्षा, news 24 मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. छत्रपती संभाजीनगरमध्ये मतदान 100% करण्यासाठी संभाजीनगरचे ज्युनियर चार्ली चॅपलिन सुमित पंडित व सोमनाथ स्वभावाने यांची धडपड सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्या मूक अभिनयाने अवघ्या जगाला भुरळ घालणारे चार्ली चॅपलिन यांची भूमिका जिवंत ठेवण्यासाठी ज्युनियर चार्ली फाउंडेशनचे कलाकार सोमनाथ स्वभावाने व समाजसेवक सुमित पंडित यांनी लोकसभा 2024 सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाचा टक्का 100% वाढविण्यासाठी छत्रपती संभाजीनगरचे ज्युनियर चार्ली सोमनाथ स्वभावने आणि सुमित पंडित यांनी चंग बांधला आहे. महाराष्ट्रभर फिरत आतापर्यंत त्यांनी मुंबई, पुणे, बीड, संभाजीनगर जिल्ह्यातील विविध ठिकाणी जाऊन दिवसभर शहरांमधील वेगवेगळ्या ठिकाणी सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळीपर्यंत चार्लीच्या वेशभूषेत मुख्य अभिनयातून लोकसभा निवडणुकीत नागरिकांची मतदान करण्याचे आवाहन केले आहे. चार्लीची हुबेहूब व्यक्तिरेखा साकारणाऱ्या या ज्युनियर चार्लीला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. काहीही करा पण मतदान चुकवू नका, सुट्टी आहे म्हणून गावाला जाऊ नका, बाहेरगावी असणाऱ्यांनी पोस्टलद्वारे मतदान करा असे म्हणत हात जोडून विनंती करत या ज्युनियर चार्लीच्या माध्यमातून महाराष्ट्रभर मतदान जनजागृती अभियानाला सुरुवात केली आहे. चार्ली फाउंडेशनच्या वतीने जनजागृतीसाठी मतदान अथवा कुठलेही सर्वेक्षण ते शासनाच्या खांद्याला खांदा लावून चार्लीच्या भूमिकेतून पटवून देण्याचे काम करतायत. या टीमने राज्यभरात 31 ज्युनियर चार्ली उभे केले आहेत. हे सर्व चार्ली बॉलर टोपी, मिशा आणि छडी असलेल्या चार्ली चॅपलिनच्या भूमिकेतून मतदानाला आवाहन करत आहे. या मतदान जनजागृती कार्यक्रमाची सुरुवात मुंबई व पुणे येथून करण्यात आली. महाराष्ट्रात आतापर्यंत विविध जिल्ह्यांतील मुख्य बस स्थानक, रेल्वे स्थानके, तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, नगर परिषद कार्यालय, मुख्य बाजारपेठ, पोलीस स्टेशन अशा वर्दळीच्या ठिकाणी चार्लीच्या भूमिकेत सोमनाथ स्वभावने व सुमित पंडित यांनी नागरिकांना हसवत हात जोडून मतदान करण्याचे आवाहन केले आहे. शासनाच्या खांद्याला खांदा लावून निस्वार्थपणे स्वखर्चाने ही टीम मतदानाची आकडेवारी वाढावी म्हणून धडपड करीत आहे. त्यांच्या या जनजागृती मोहिमेला पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला आहे व नागरिकांकडून ज्युनियर चार्ली सोमनाथ स्वभावने व सुमित पंडित यांचे सर्वदूर कौतुकही होत आहे.
या मोहिमेअंतर्गत आम्ही लोकसभा मतदान 2024 या जो लोकशाहीचा आपण म्हणतो की एक धागा आहे, या लोकशाहीच्या जागरामध्ये आम्ही संपूर्ण चार्ली फाउंडेशनची टीम महाराष्ट्रभर डोर टू डोर जाऊन मतदान जनजागृती अभियान राबवित आहोत. यामध्ये आमचा उद्दिष्ट एकच आहे की मतदानाची आकडेवारी वाढावी, 100% लोकांनी मतदान करावं, लोकांनी मतदानाच्या दिवशी सुट्टी वाया न घालवता, गावी न जाता, इतर ठिकाणी न जाता आपला लाख मोलाचा वेळ जो संविधानाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे, सर्वांनी मतदान करूनच बाहेर पडा. आणि खूप ऊन आहे, सकाळी लवकर जाऊन आपलं मत देऊन या महाराष्ट्र शासनाला आपण हातभार लावूया. आम्ही शासनाच्या खांद्याला खांदा लावून <clears throat> Mumbai, Pune, त्यानंतर संभाजीनगर, बीड, गेवराई, जळगाव अशा महाराष्ट्रभर फिरून कोणताही निधी कोणाचा आम्हाला मिळाला नाही. आम्ही स्वखर्चाने पूर्ण चार्ली फाउंडेशनची टीम आम्ही टोटल 11 चार्ली महाराष्ट्रभर फिरून या शासनाच्या खांद्याला खांदा लावून जनजागृती मोहीम करत आहोत. आज नुकतेच माननीय जिल्हाधिकारी संभाजीनगर दिलीप स्वामी यांनी आमच्या या कार्याचे कौतुक केले. आम्ही ज्यावेळी जिल्हाधिकार्यालयासमोर आमचं जे सॉन्ग आहे मतदान करा मतदान करा नागरिकांना जास्तीत जास्त मतदान करा, या सॉन्गच्या गाण्यावर आम्ही ॲक्टिंग करत होतो. लोकांना हात जोडून पाया पडून चार्लीच्या मूक अभिनयातून विनंती करत होतो. त्या विनंतीला मान देऊन महाराष्ट्रातील जनतेने आम्हाला खूप लाईक केलेले, सर्वांनी सेल्फी काढून आमच्या बोर्डसोबत की मतदान जनजागृती जास्तीत जास्त झाली पाहिजे, एक बोर्ड आम्ही हातात घेऊन लोकांनी सेल्फ्या घेतल्या आणि सोशल मीडियामध्ये महाराष्ट्रभर व्हायरल झाल्या. तर या व्हायरलमुळे जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी वाढेल, आकडेवारी वाढेल आणि आम्हाला त्यातच ते समाधान मिळेल. जिल्हाधिकारी साहेबांचे मी आभार मानतो की त्यांनी शेवटच्या दिवशी का होईना आमचे कौतुक मानले, पण आम्ही आजपर्यंत थांबणार नाही. जोपर्यंत लोक मतदान करतील तोपर्यंत आम्ही सर्व मोहीम राबवणार आहे. आणि मतदानाच्या दिवशी खास माझ्या सलूनमध्ये, माणुसकी सलूनमध्ये जो दाता मतदान करून येईल, हा बोटावर शाई लावून येईल, त्याला दाढी कटिंग मी माझ्यातर्फे मोफत करून देणार आहे त्या दिवशी. आणि महिला भगिनी, माता भगिनींची शाल, श्रीफळ आणि सन्मानपत्र देऊन महिलांचा देखील, ज्या महिलांनी मतदान केलं त्यांचा देखील आम्ही सन्मान करणार आहोत. माणुसकी रुग्ण सेवा समूह, ज्युनियर चार्ली फाउंडेशन, सुमित पंडित.
अमरावतीमधील मनपा आयुक्तांच्या बंगल्यावर शॉर्ट सर्किटमुळे वीज रोहित्राला भीषण आग लागली असून या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली आहे. अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त देवीदास पवार यांच्या अमरावतीच्या कॅम्प परिसरातील बंगल्यावरील वीज रोहित्राला शॉर्ट सर्किट झाल्याने अचानक आग लागली होती. यावेळी तातडीने मनपा आयुक्तांनी स्वतः अग्निशमन दलाच्या वाहनाला माहिती दिली. यावेळी लगेच अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. यात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, तर मनपा आयुक्त देवीदास पवार यांचा बंगला पूर्णपणे सुरक्षित आहे.
सुभाच्या बातमीसाठी पाय तिथून.
नांदेडमध्ये 2 एकर शेतीतील टरबूज लागवडीतून शेतकऱ्याला लाखोंचं उत्पन्न मिळत आहे. अर्धापूर तालुक्यातील बारड येथील शेतकऱ्याने 2 एकरात काढले 9 लाख रुपयांचे उत्पन्न. पहिली लागवड नोव्हेंबरच्या महिन्यात केली असून फेब्रुवारी महिन्यात जवळपास 60 ते 65 टन टरबूज काढले असून त्यावर शेतकऱ्यांना जवळपास 4 ते 5 लाख रुपयाचा फायदा झाला. मोठ्या प्रमाणात नुकसानही झाले. मार्च महिन्यात परत लागवड केल्याच्या नंतर आज जवळपास 3 ते 4 लाख रुपयांचे उत्पन्न काढले. टरबूजाच्या पिकावर डबल पीक घेऊन शेतकऱ्यांनी जवळपास 9 लाख रुपयांचे उत्पन्न काढले. शेतकऱ्यांनी अनेक पिकं घेऊन उत्पन्न काढणे योग्य आहे, कारण छोट्या मोठ्या पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात फायदा मिळतो. असे पीक घेऊन जीवन जगावे आणि आत्महत्येपासून दूर राहावे असे शेतकऱ्यांनी सांगितले.
काजी दत्तराव देशमुख, राहणार बारड, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. मी या गावचा रहिवासी आहे. माझी या ठिकाणी गट नंबर 578मध्ये 2 एकर शेती आहे. 2 एकरमध्ये मागे 4 महिन्याखाली पुन्हा टरबूजाचं पीक घेतलं. त्या पिकामध्ये समजा तिथं 40 टन ते 50 टन माल निघाला पहिल्या वेळेस. ते आम्हाला 14 ते 15 रुपये किलोप्रमाणे ते विकण्यात आला. त्याच्यानंतर ते माल रान तयार करून पुन्हा त्याच वेळेस दुसरं टरबूज लावलं आम्ही. त्याच्यामध्ये पुन्हा 2.5 महिन्यामध्ये पुन्हा 30 टन ते 40 टन माल निघाला. ते सध्या 10 रुपये टमाटर गेला तरी याच्यात 25% माल नुकसान झालं. उन्हामुळे वरला भाग चटा पडून गेला, खराब होऊन गेला सगळा. आणि त्याच्यामध्ये
याच्या अगोदर 55 टन उत्पन्न किती झालं त्याच्यात अंदाजे?
त्याचं उत्पन्न झालं 5 ते 6 लाखपर्यंत.
आता आताच किती होईल?
आताचा अंदाज 3 ते 4 होईल.
9 ते 10 लाख रुपयाचं उत्पन्न.
हो, अंदाज.
एकूण माल किती खराब होते?
आता याच्यातून कमीत कमी 10 ते 15 टन माल खराब निघाला. 15 टन माल पहिल्या वेळेस. आता यावेळेस 10 टन माल ते 15 टन म्हणजे यावेळेस उन्हानं जास्त खराब झाला माल. आता शेतकरी प्रत्येक वेळेस आम्ही पाहिलं, हायब्रिड घेतली, हे पुन्हा गहू घेतला, हरभरा, याच्यामध्ये आम्हाला काही फायदा झालेला नाही. काय बा केळी घेतली, केळीचे भरपूर गेल्या वर्षी वादळ गारानं पुष्कळ नुकसान झालं. नंतर टमाटा घेतला, त्याच्यानंतर पुन्हा गार पडले, ते नुकसान झालं. यावर्षी थोडं चांगलं टरबुजामुळे आम्हाला फायदा झाला.
सांगलीच्या वाळवा तालुक्यातील कुरपळ परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यासह गारपिटीमुळे भाजीपाल्याचे अतोनात नुकसान झाल्याचे पाहायला मिळतंय. सांगलीच्या वाळव्या तालुक्यातील कुरळ परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यासह गारपिटीमुळे भाजीपाल्याचे अतोनात नुकसान झाले असून नुकसान भरपाई मिळण्याची शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे. वाळवा तालुक्यातील कुरळ परिसराला काल अवकाळीच्या वादळी वाऱ्याने गारपिटीसह झोडपले. या परिसरातील ऊस शेती भुईसपाट झाली असून भाजीपाल्याचे तर फार मोठे नुकसान झाले आहे. कुरळप तालुका वाळवा येथील विजय पाटील यांचा काढणीला आलेला 2 एकर डागर भोपळा हातातोंडाला आलेला घास गारपिटीमुळे फुटला आहे. त्याचे फार मोठे नुकसान झाले आहे. येथील तानाजी पाटील या शेतकऱ्याचे दोडक्याचेही नुकसान झाले आहे.
ऊस पीक भुईसपाट झाली असून ऊसाची पाने गारेमुळे छिन्न विच्छिन्न झाली आहेत. शासनाकडून भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे.
काल अचानक एकदम दुपारी ऊस पाऊस म्हणजे उन्हाचा तडाखा जास्त होता आणि अचानक गारांचा पाऊस आणि वादळी वाऱ्यासकट आला. पाऊस कमी पण गारा जास्त. त्यामुळे माझं एक 2 एकर भोपळा होता, त्या भोपळ्याचं फार नुकसान झालेलं आहे.
नागपुरात वन्य प्राण्यांसाठी खास असलेल्या ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये लवकरच पेडियाट्रिक वॉर्ड सुरू होणार आहे. लहान मुलांसाठी खाजगी आणि सरकारी रुग्णालयात पेडियाट्रिक वॉर्ड म्हणजेच लहान मुलांसाठी स्पेशल वॉर्ड आपण नेहमीच बघत असतो. मात्र नागपुरात प्राण्यांसाठी खास असलेल्या ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये असा एक पेडियाट्रिक वॉर्ड बनवण्यात आला आहे, जो प्राण्यांच्या आणि पक्ष्यांच्या लहान पिल्लांवर उपचाराकरिता समर्पित आहे. अत्याधुनिक सुविधा असलेल्या या पेडियाट्रिक वॉर्डमध्ये सर्जरीपासून तर ऑपरेशनपर्यंत सगळ्याच बाबी उपलब्ध आहेत. जंगली जनावरांचे पिल्ले असो किंवा मग पक्ष्यांचे पिल्लू असो, त्यांच्यावर उपचारांसाठी हा वॉर्ड असून कदाचित देशातील अशा प्रकारचा हा पहिलाच प्राण्यांच्या पिल्लांसाठी बनलेला अत्याधुनिक पेडियाट्रिक वॉर्ड असावा. या ठिकाणी बिबट, अस्वल, पोपट, साप, कासव यांची लहान पिल्लं उपचारासाठी आल्याचे पाहायला मिळत आहे. नागपूरच्या ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये हा वॉर्ड बनवण्यात आला असून या ठिकाणी विदर्भाच्या वेगवेगळ्या भागातून जखमी किंवा कमजोर अवस्थेत आढळलेल्या प्राण्यांची पिल्ले उपचारासाठी आणली जातात आणि त्यांच्यावर उपचार करून त्यांना मग त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडले जातात.
कुंदनजी, काय सांगाल तुम्ही की हा देशातला पहिला ट्रान्झिट सेंटर आहे जे कपसाठी बनवलेलं आहे?
नाही, ॲक्च्युली ही जी कन्सेप्ट आहे ही इंडियातली फर्स्ट आहे की वाईल्ड लाईफचं ट्रीटमेंटला वाईल्ड लाईफ इथे आणणे, त्यांना गरज आहे तर, आणि त्याला डॉक्टरांनी ट्रीट करणे आणि डॉक्टरांनी फिट टू रिलीजचं सर्टिफिकेट दिल्यानंतर त्यांना त्यांच्या हॅबिटॅटमध्ये रिलीज करणे. सिम्पल, माणसाचे जसे दवाखाने असतात तसंच. पण ही कन्सेप्ट आतापर्यंत इंडियात नव्हती आणि बरेचसे म्हणजे झूमध्ये किंवा रेस्क्यू सेंटरमध्ये ॲनिमल ट्रीट आधीही होत होते, पण तिथे सेंट्रल झू अथॉरिटी जे आहे दिल्लीला त्यांचे सगळे नॉर्म्स लागायचे, त्याच्यामुळं रिलीजसाठी प्रॉब्लेम यायचा. या सेंटरमुळं एक झालं की आम्हाला सेंट्रल झू अथॉरिटीला विचारायची गरज नाही आहे. आम्ही डायरेक्ट आमच्या डॉक्टरनी सांगितलं तर आम्ही त्याच्या हॅबिटॅटमध्ये त्या ॲनिमलला आम्ही रिलीज करतो. आणि दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे की पहिलेपासनं आता 9 वर्ष झाले या सेंटरला, तर बरेच वन्यजीव आपल्याकडे यायचे.
त्यांच्यासोबत छोटे बच्चे पण यायचे. आता बच्चे यासाठी की काही आईपासनं दूर झालेले आहे, काही ॲक्सिडेंटमध्ये आई मेली, बच्चा राहिलेला आहे, तर अशा प्रकारे त्यांना आम्ही आधी पण ट्रीट करायचो. आणि पण आधी जागा तेवढी नसल्यामुळे, म्हणजे वॉर्डची संख्या कमी असल्यामुळे जनरल वॉर्डमध्ये सगळे आम्ही ट्रीट करायचो. तर त्यावेळेस त्यांचं म्हणजे रिकव्हरी तेवढी फास्ट नव्हती, कारण लार्ज जे काही मॅमल्स होते त्यांना पण आम्हाला ट्रीट करायचं. त्यावेळेस इंटरव्हेन्शन जे होतं ते जास्त होतं आणि डॉक्टरांचं जाणं, वेळोवेळी त्याला एखादा सिरियसच आला पेशंट तर मग सगळे ॲनिमल डिस्टर्ब व्हायचे. तर आता आमच्याकडे स्पेस असल्यामुळं आम्ही 2 वॉर्ड त्या बच्चांसाठी पेडियाट्रिक वॉर्ड म्हणून आम्ही सेपरेट केलेले आहे आणि त्या वॉर्डमध्ये फक्त वाईल्ड लाईफचे जितके काही कब्स आहे, बच्चे आहे, त्यांनाच ट्रीट करतो.
तुम्ही सांगितलं की 9 वर्ष झाले पंजरी, तर किती राज्यामधून आणि देशाचा हा पहिलाच आहे, तर किती राज्यामधून इथे प्राणी आलेले आहेत?
नाही, ॲडजॉईनिंग महाराष्ट्राला लागून असलेल्या बऱ्याचशा, म्हणजे नंदुरबार आणि नंदुरबारला लागून असलेल्या तिकडनंही आपल्याकडे वुल्फ आणि गुजरात आणि म्हणजे महाराष्ट्राच्या बाउंड्रीवरनं पण आपल्याला ट्रेन हिटमधले पेशंट इथे बरेचसे आले. जे सिरियस आहेत तेच इथे येतात. मध्य प्रदेश आहे, तेलंगणा आहे, या राज्यातूनही आता लोकांना माहीत झाल्यानंतर कसं आहे की तिथल्या डिपार्टमेंटलाही माहीत आहे की इथे हायटेक हॉस्पिटल आहे आणि सगळी फॅसिलिटी आहे. त्यामुळं एखाद्या एंडेंजर स्पेसीजला जर ट्रीट करायचं आहे तर ते इथे घेऊन येतात, आम्ही ट्रीट करतो, त्यानंतर त्यांचा पेशंट त्यांना आम्ही परत देतो रिकव्हरी झाल्यानंतर.
येत्या 3 दिवस बऱ्याच जिल्ह्यात अवकाळी पाऊस असणार आहे, अशी माहिती IMD वैज्ञानिक सुषमा नायर यांनी दिली आहे. सध्या 3 दिवस बऱ्याच जिल्ह्यात अवकाळी पाऊस असणार आहे, तर 11 मे रोजी मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. 11, 12 आणि 13 दिवस रिपीट 11, 12 आणि 13 असे 3 दिवस लागोपाठ पाऊस पडण्याची शक्यता असून बऱ्याच जिल्ह्यांत विजांचा कडकडाटही दिसून येत आहे. कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक या ठिकाणी गारपीट आणि वारे असतील असा अंदाज IMD वैज्ञानिक सुषमा नायर यांनी लावला आहे.
आमच्या फोरकास्टप्रमाणे 3 दिवस तर बऱ्याच जिल्ह्यात अवकाळी पाऊस असणार आणि डे 1 म्हणजे 11 मेला मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी गारपिटाची शक्यता आहे आणि डे 2 that is 12 तारीख आणि 13 तारीखला विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात एक दोन ठिकाणी गारपिटाची शक्यता आहे आणि पण बऱ्याच जिल्ह्यात थंडरस्टॉर्म लाईटनिंगची शक्यता आहे नाही, हलकं ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
कोल्हापूरमध्ये भिक्षा मागणाऱ्या दोन संशयितांना जमावाने पोलिसांच्या ताब्यात दिले. मात्र तपासानंतर हा प्रकार गैरसमजीतून घडला आहे अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. राजारामपुरी 5वी गल्ली परिसरात राहणारा एक 13 वर्षीय मुलगा दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास लॉ कॉलेज चौकात आपल्या मित्राच्या दुकानात बसला होता. यावेळी या परिसरातून भगवी वस्त्र परिधान केलेले दोन भिक्षेकरी चालले होते. या परिसरातील रिक्षा व्यावसायिक मनोहर इंगवले यांनाही भिक्षेकरी मुलांना पळवून नेत असल्याचा संशय आला आणि मनोहर इंगवले यांनी आरडाओरडा केल्यानंतर या ठिकाणी मोठा जमाव जमा झाला. जमावाने या दोन भिक्षेकरांना पकडून ठेवले. याची माहिती मिळताच शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी संशयित दोन भिक्षेकऱ्यांना पोलीस ठाण्यात आणले. समीर जोगी आणि सोहेल जोगी अशी या दोघांची नावे आहेत. पोलिसांनी त्यांची चौकशी केली असता त्यांनी आपण मूळचे उत्तर प्रदेशचे असून सध्या मिरज येथे राहत आहोत. कोल्हापुरात येथून दररोज भिक्षा गोळा करून उदरनिर्वाह करत असल्याचे त्यांनी पोलिसांना सांगितले. दरम्यान पोलिसांनी त्यांची अंगझडती घेतली. यामध्ये काही आक्षेपार्ह असे आढळून आले नाही. पोलिसांकडून त्या दोघा भिक्षेकरांची आणि कुटुंबियांची अधिक माहिती घेण्याचे काम सुरू आहे. हा प्रकार गैरसमजीतून घडला असून या प्रकरणी आपण पुढील तपास करीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
12, 12:30च्या सुमारास लॉ कॉलेज, शहाजी लॉ कॉलेज राजारामपुरीच्या जवळ दोन लोकांना पकडले असल्याची माहिती मिळाल्यावरून आम्ही स्टाफसह त्या ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी समीर सलीम जोगी आणि साहिल जोगी असे दोन लोक भगव्या कपड्यांमध्ये भिक्षा मागण्याकरता फिरत असताना मिळून आले. तर त्यांच्याबद्दल तिथल्या स्थानिक लोकांना शंका आली म्हणून मनोहर मधुकर इंगवले यांनी त्यांच्याकडे त्याचं नाव, पत्ता आणि त्याचं I card विचारलं, तर ते त्यांनी त्याला व्यवस्थित न सांगितल्यामुळे ते तिथून घाबरून पळत सुटले होते. त्याच्या मागे हे दोन लोक गेले आणि मग त्यांना तिथे जमावाने ताब्यात घेतलं होतं आणि पोलीस स्टेशनला आणले. आम्ही त्यांना त्या दोन्ही इसमांना इथं पोलीस स्टेशनला घेऊन आलेलो आहे आणि त्यांची चौकशी चालू आहे. सदर दोन्ही इसम हे सध्या तात्पुरत्या स्वरूपात कृपामाई मारुती मंदिराजवळ मिरज येथे त्यांच्या परिवारासह राहायला आहेत आणि ते जोगी समाजाचे असून रुद्राक्ष, मणी, दगड वस्तू ह्या विकून किंवा भिक्षा मागून त्यांचा उदरनिर्वाह करतात अशी त्यांनी प्राथमिक माहिती दिलेली आहे. तरी देखील त्यांच्या मूळ पत्ता, बाकीची त्यांची ID proof किंवा त्यांचे नातेवाईक, त्यांचा कामधंदा काय आहे किंवा ती इथं कशाकरता आली होती याची बारकाईने कसोशी चौकशी चालू आहे आणि त्याच्याबद्दल काही तक्रार किंवा आक्षेपार्ह दिसून आल्यास त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौक या ठिकाणी महायुती व महाविकास आघाडी यांच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाल्याचा प्रकार समोर आला आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभेची 13 तारखेला निवडणूक होणार आहे. आजचा हा शेवटचा प्रचाराचा टप्पा आहे. आज सायंकाळी 6 वाजता प्रचार यंत्रणा थांबणार आहे. त्यामुळे दोन्ही पक्षाकडून मात्र राहिल्याची व प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली होती. आज सकाळी 12 वाजता चंद्रकांत खैरे व संदीपान भुमरे यांच्या दोघांचे कार्यकर्ते आमने सामने आले. दोघांची रॅली क्रांती चौकापासून सुरू झाली. त्यामुळे मात्र घोषणाबाजीचा पाऊस पडला. एकीकडे विरोधी पक्षाने अंबादास दानवेंनी हातात दारूच्या बाटल्या घेऊन घोषणाबाजी केली, तर दुसरीकडे संदीपान भुमरे यांच्या कार्यकर्त्यांनी देखील घोषणाबाजीला सुरुवात केली. त्यामध्ये आसपास मात्र कार्यकर्त्यांमध्ये मारामारी बाचाबाची झाल्याची माहिती देखील समोर येत आहे. त्यामुळे ही निवडणूक आता शेवटच्या टप्प्यात असल्यामुळे येणाऱ्या 13 तारखेला जनता कोणाच्या पारड्यात मतदान टाकणार हे मात्र येणारा काळच ठरवेल. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती नगरपालिकेचे ज्येष्ठ नेते किरण गुजर यांच्या घरी जाऊन सांत्वनपर भेट घेतली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज बारामतीत आहेत. त्यांनी बारामती नगर परिषदेचे ज्येष्ठ नगरसेवक किरण गुजर यांचे त्यांच्या घरी जाऊन सांगून सांत्वनपर भेट घेतली आहे. किरण गुजर यांच्या पत्नी स्वर्गीय हेमलता गुजर यांचे 2 दिवसापूर्वी अल्पशा आजारामुळे निधन झाले होते. आज निवडणुकीच्या शेवटच्या प्रचाराची धामधूम सुरू आहे. मात्र वेळात वेळ काढत आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांचे निष्ठावंत सहकारी असलेले किरण गुजर यांनी त्यांच्या घरी जाऊन सांत्वनपर भेट घेतली आहे. जळगाव लोकसभा निवडणुकीसाठी चोपडा विधानसभा मतदारसंघातील प्रशासन सज्ज झाल्याचे चित्र दिसत आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचे मतदान 13 मे रोजी होत आहे. यासाठी प्रशासन भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शन सूचनेनुसार कामाला लागले आहेत. चोपडा विधानसभा मतदारसंघात निवडणूक प्रक्रिया व्यवस्थित व सुरळीत पार पाडावी यासाठी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राजेंद्र पाटोळे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, निवडणूक नायब तहसीलदार सचिन बांबळे यांच्यासह कर्मचारी कामाला लागले होते. निवडणुकीचे कामकाज भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनेनुसार सुरू आहे की नाही यासाठी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी वेळोवेळी भेटी दिल्या आहेत. उद्या मतदान प्रक्रियेसाठी साहित्य वाटप करण्यात येणार आहे व कर्मचाऱ्यांना दिलेल्या मतदान केंद्रावर पोहोचविण्यात येणार आहे. यासाठी संपूर्ण कामकाजासाठी 2500 कर्मचारी अधिकारी निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी असल्याचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गजेंद्र पटोळे यांनी सांगितले आहे.
4 रावेर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत 10 चोपडा विधानसभा जो मतदारसंघ आहे, ह्यामध्ये निवडणुकीची तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. डिस्पॅच आणि रिसिप्ट सेंटर जे आहे ते चोपड्यामध्ये MG college आहे इथून होणार आहे. यासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज झालेलं आहे. या ग्राउंडवरती एक मोठा डोम उभारण्यात आलेला आहे. यामध्ये वेगवेगळे सेक्टर्स तयार करण्यात आले. इथे मतदान पार्ट्या ज्या आहेत, मतदान करण्यासाठी जाणारे जे चमू किंवा पथक ज्यांना म्हणतो, त्यांना इथून त्यांना मतदानाचं संपूर्ण साहित्य त्यांच्या ताब्यात दिलं जाईल. इथून ते त्यांच्या त्यांच्या नमूद करून दिलेल्या बस आणि क्रुझर बसमध्ये आपल्या आपल्या मतदान केंद्रावर पोहोचतील आणि 13 तारखेला मतदान झाल्यानंतर त्यांना पुन्हा इथेच यायचं आहे. ज्या सेक्टरमधून, ज्या कंपार्टमेंटमधून ते इथून गेले होते तिथेच ते येणार आहेत. तिथेच त्यांच्या मतदान पेट्या आणि इतर सर्व साहित्य तपासणी करून घेतलं जाईल.
सर, यासाठी किती कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे?
संपूर्ण मतदान पथके जी आहेत वेगवेगळ्या केंद्रावर जाणारी, ह्याची जवळपास संख्या 2000पर्यंत आहेत. आणि त्या व्यतिरिक्त ह्या सर्व कामासाठी वेगवेगळे जे नोडल ऑफिसर, वेगवेगळ्या ज्या टीम लागलेल्या आहेत, ह्या एकूण 450 लोकांचा आमचा स्टाफ आहे जो वेगवेगळे कामं यावेळेस करत आहे. EVM machine, त्यानंतर ट्रेनिंग विभाग, हजेरी पटवाला विभाग, साहित्य विभाग, मतदार यादी विभाग असे वेगवेगळे विभाग आहेत. वाहतूक विभाग, खानपान व्यवस्था असे करून अंदाजे 450 लोक इथे काम करत आहेत.
सर, संवेदनशील केंद्रासाठी काय आपलं नियोजन आहे?
मान्य निवडणूक निरीक्षक यांनी काही केंद्र नेमून दिलेले आहेत जिथे मायक्रो ऑब्झर्वर नियुक्त केलेले आहेत. हे मायक्रो ऑब्झर्वर हे त्या त्या त्यांच्या त्यांच्या केंद्रावरती होणारी प्रक्रिया जी आहे त्याचं बारकाईने निरीक्षण करणार आहेत आणि ते निवडणूक आयोगाला अर्थातच ऑब्झर्वर साहेबांना त्यांचा अहवाल सादर करणार आहेत. धन्यवाद.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news 24 marathi.